ॲग्रोस्मार्ट फार्मर प्रोड्युसर कंपनीमार्फत नुकतेच कुऱ्हा, तालुका तिवसा येथे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकरिता संत्रा पीक परिसंवाद आयोजित करण्यात आला. शेतकरी उत्पादक कंपन्यांना शासनाच्या आधारभूत कंपनीमध्ये कडधान्य खरेदी तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून प्रकल्प उभारणीसाठी येत असलेल्या अडचणी कृषी प्रतिष्ठानच्या माध्यमातून सोडविण्याचा मनोदय आमदार संजय खोडके यांनी आपल्या उद्घाटनपर भाषणात व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुऱ्हा येथील सरपंच मीना नायर, तर प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शक म्हणून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर राजेंद्र वानखडे, रोगशास्त्रज्ञ डॉक्टर राजीव घावडे, स्वापम मुंबईचे डॉक्टर योगेश कदम, उपविभागीय कृषी अधिकारी अमरावतीचे डॉक्टर पंकज चेडे, मोर्शीचे उपविभागीय कृषी अधिकारी उज्ज्वल आगरकर, पणन मंडळाचे दिनेश डागा, कृषी विज्ञान केंद्र घातखेडचे अतुल कळसकर, झायडेक्स कंपनीचे शुभम ढोणे, ॲनाकॉन लॅब नागपूरच्या डॉक्टर नायर मॅडम, पर्णनेत्र फार्मर प्रोड्युसर कंपनीचे दिलीप निंभोरकर, तिवसा तालुका कृषी अधिकारी श्रीमती हेमलता इंगळे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रास्ताविकात कंपनीचे अध्यक्ष अनिल ठाकरे यांनी ॲग्रोस्मार्ट फार्मर प्रोड्युसर कंपनीचे ध्येय धोरणे हे विशद करून संत्र्यावर आधारित प्रक्रिया उद्योग उभारण्याचा मनोदय व्यक्त केलाय. याप्रसंगी डॉक्टर राजेंद्र वानखडे यांनी संत्रा बाग व्यवस्थापन याबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर राजीव घावडे यांनी संत्र्यावरील काड व रोगाचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दल मार्गदर्शन करून शेतकऱ्यांच्या प्रश्नांना समर्पकपणे उत्तरं दिली आहेत. कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर डॉक्टर योगेश कदम यांनी मार्गदर्शन केले असून ॲनाकॉन लॅबच्या डॉक्टर नायर यांनी संत्रा फळामधील गुणवत्ता नियंत्रण व अंश तपासणीबद्दल माहिती दिली. तसेच शुभम ढोणे यांनी झायडेक्स कंपनीच्या विविध उत्पादनाबद्दल माहिती दिली. उपविभागीय कृषी अधिकारी आगरकर यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची तसेच कृषी विज्ञान केंद्र घातखेडचे अतुल कडसकर यांनी जैविक उत्पादनांबद्दल सविस्तर माहिती दिली. आमदार संजय खोडके यांच्या हस्ते परिसरातील प्रगतिशील संत्रा उत्पादक नितीन वरठी, उमेश ठाकरे, विठाबाई खोले यांचा सत्कार करण्यात आला व ॲग्रोस्मार्ट शेतकरी उत्पादक कंपनीच्या सभासदांना प्रतिनिधिक स्वरूपात शेअर सर्टिफिकेट प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संचालक रमेश जिचकार यांनी करून प्रास्ताविक अध्यक्ष अनिल ठाकरे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर गिरीधर पाचडे यांनी केलंय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व संचालकांनी कार्यक्रमास मोलाचं योगदान दिलं. परिसरातील संत्रा उत्पादक किरण रोडगे यांचा मधुविमल कृषी फार्मसी प्रतिनिधी सूरज भोयर, संत्रा उत्पादक नितीन वानखडे, रमेश मेटकर, विनोद देशमुख, रवींद्र भोयर, हर्षल वाघ, दीपक उत्तखेडे, रवींद्र बोटके, पुरुषोत्तम कडू, मदन तांबेकर, निखिल टेटू, सूरज आंबेकर, सुदेश कदम, अनिल अंबाळकर, दीपक पकडे, प्रदीप पशलोरे, प्रदीप जगताप तसेच पंचक्रोशीतील तीनशे संत्रा उत्पादक शेतकरी यावेळी उपस्थित होते. Bureau report, R C N news.